शेतकरी बंधूंनो नमस्कार. डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सगळीकडे आता कांदा बियाणं टाकायचा हंगाम चालू झाला, म्हणजे रोपं टाकण्याचा हंगाम चालू झाला. तर कांदा बियाण्याला जर्मिनेटर एक किलो बियाण्याला पन्नास एम एल जर्मिनेटर आणि बियाणं ओलं होईल तेवढं पाणी घ्यायचं. यामध्ये व्यवस्थित बियाणं घोळून घ्यायचं. बियाणं तसं ठेवायचं, म्हणजे एक तास जर तुम्ही भिजत ठेवलं यामध्ये आणि नंतर तुम्ही दोन तासानंतर बियाणं सुकवून जर टाकलं तर याचा फायदा असा होतो की तुमचं बी एकन एक दाणा उतरतं, त्यानंतर जडी पडत नाही. तर आज आपण आलोय भोयगाव मधील श्री निसर्ग कृषी सेवा केंद्र भोयगाव यांच्याकडे. आता यांच्याकडे आपले शेतकरी मित्र आलेले आहेत. तर बियाण्याला जर्मिनेटर तर तोडतात तोडतात, त्यानंतर परत रोपावरती स्प्रे घेतात. साहेब नम नमस्कार, आपलं नाव सांगा साहेब.
हो बोला. प्रकाश निवृत्ती ठोंबरे, गाव भोयगाव.
गाव? तुम्ही बावस्करचं जर्मिनेटर बियाण्याला चोळतात, त्यामुळे तुम्हाला बेनिफिट कसा वाटला?
हो. अं, बियाण्याला चोळल्यानंतर बियाणं शंभर टक्के म्हणजे त्याची उगवण क्षमता शंभर टक्के वाढते. हो हो एक साथ.
जर्मिनेशन एकसारखं उतरतं. त्यानंतर तुम्ही याचा स्प्रे किती दिवशी घेता?
आम्ही याचा स्प्रे असं घोड्यात आल्यानंतर म्हणजे तरी आठ अं, आठ आठ हो आठ नऊ आठव्या नवव्या दिवशी
म्हणजे सरासरी एक सहाव्या म्हणजे आठव्या ते नवव्या दिवशी. कसं कसा वापर करता याचा?
याचा जर्मिनेटर, मेरिऑन आणि प्रोफाईट हे तिन्ही एकचं कॉम्बिनेशन एकत्र करायचं.
हा,
हो, तर त्याच्यानंतर हा स्प्रे एकदम चळवीत मारल्यानंतर रोप आजी म्हणजे मरीच पडत नाही.
म्हणजे आपला आठव्या नवव्या दिवशी स्प्रे केल्यानंतर रोपाला काळोखी चांगली येते, रोप जडी पडत नाही, खाली मुळीच पांढरी मुळी चांगली वाटते.
हो हो काळोखी येते. हो हो
तुमचा अनुभव चांगला, तुम्हाला चांगला दोन वर्षापूर्वी रिपोर्ट भेटला.
हो.
बाकीच्या शेतकरी मित्रांना काय सांगसाल आपलं बावस्करचं जर्मिनेटर?
नाही, आता आमचे म्हणजे सर्व मित्र परिवार पण हेच वापरतात सर्व, आणि बाकीच्यांना पण हो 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 ते वापरतात, बाकीचे पण वापरतात.
म्हणजे तुम्ही पण वापरता, बाकीच्यांनी पण वापरायला पाहिजेत. काय हे प्रोडक्ट एकदम चांगलं आहे.
अजून पण ज्यांना माहित नाही त्यांनी वापरलंच पाहिजे.
बरोबर.
हा, याचा शंभर टक्के रिझल्ट.
ते पण आपलं वाटत
आम्ही दहा वर्षापासून जर्मिनेटर, बावस्कर टेक्नॉलॉजीचं आणि बाकीचे पण प्रॉडक्ट, प्रिझम आहे, थायवर आहे, क्रॉप शायनर आहे, खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स भेटतो या प्रॉडक्टसाठी बावस्कर टेक्नॉलॉजीच्या. आणि प्रत्येक प्रॉडक्टचे रिपोर्ट हे शंभर टक्के आहेच बावस्कर टेक्नॉलॉजीचे. बस, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir.